एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे AB form एकाच प्रभागातील दोन उमेदवारांना देण्यात आले होते. मात्र त्यातील एकाने दुसऱ्याचा उमेदवारी एबी फॉर्म जो आहे तो खाल्ला अशी चर्चा होत्या, अशा बातम्या होत्या आणि त्यामुळे दुसऱ्या एका उमेदवारावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय आणि ज्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय ते कांबळे नावाचे उमेदवार माझ्या सोबत आहेत. तर नेमकं काय झालं होतं, नेमका प्रकार काय घडला होता हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. Lokmat तुमचं स्वागत आहे. नेमकं काय झालं होतं? तुम्ही तुमच्या म्हणजे तुमचे सहकारी, तुमचे शिवसेनेचे जे त्यांचं नाव काय, ढवळे, त्यांना देखील एबी फॉर्म मिळाला होता, पण त्यांचा उमेदवारी फॉर्म तुम्ही
जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम मी आपल्याला दुरुस्ती करा तुम्ही पहिले. जे काय ढवळे वगैरे जे कोण आहेत ते काय आमच्या पक्षाचे पदाधिकारी नाही किंवा सदस्य नाही किंवा आमच्या पक्षात त्यांचा काय कुठला अचानक प्रवेशही झालेला नाही.
नाही, मग त्यांना एबी फॉर्म कसा दिला होता? त्यांना सुद्धा शिंदे सेनेचा एबी फॉर्म होता.
हो, तर आता त्या संदर्भातील ही शोध मोहीम करण्याची जरूरत आहे. कारण का की सगळ्यात महत्वाची गोष्ट की एबी फॉर्म दिला कसा.
बरं
आता आमचे जे काय पदाधिकारी आहेत पुण्यातले, आता नवीन ज्यांनी पदाधिकारी म्हणण्यापेक्षा म्हणजे जे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रवेश घेतलाय, आबा बागुल असतील, त्यांना देखील मी विचारणा केली, ते म्हणले मी काही एबी फॉर्म दिलेला नाही. आमच्या पुणे शहरातल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनाही विचारलं, ते बी म्हणले आम्ही काय त्यांना एबी फॉर्म दिलेला नाही.
बरं,
तर मग तो एबी फॉर्म आला कुठनं? सगळ्यात माझा हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट,
हा ठीक आहे, तुम्ही म्हणता त्यांच्याकडे एबी फॉर्म आला कुठे ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मात्र त्याच्या पुढची गोष्ट अशी की तुमच्यावर आरोप होतोय, तुम्ही त्या कार्यालयात गेला, तिथं त्यांचा अर्ज, त्यांचे कागदपत्रे काढले, त्यांचा जो काही एबी फॉर्म होता तो एबी फॉर्म तुम्ही फाडला आणि खाऊन टाकला, असा तुमच्यावर आरोप होतोय.
हे सगळे मी आरोपाला खंडन करतोय. मी काय तसला अनुचित प्रकार केलेला नाही. मला तेवढं तर कळतंय की काय केलं पाहिजे आणि काय नाही. तर मी तिकडे सर्वात प्रथम आपल्याला मी सांगायला मला गरज म्हणजे निदर्शनात आणून द्यायचं आहे की मी ज्यावेळेस तिकडे गेलो, मला ऑलरेडी 30 तारखेला जसं की ही गोष्ट सगळी धक्कादायक घडलेली गोष्ट जी आहे ही वरिष्ठ पातळीवरती संजयजी मोरे साहेब आहेत आमचे वरिष्ठ आणि पांडुरंग पाटील साहेब आणि उदय सामंत साहेब यांच्यापर्यंत ही बातमी कळल्यामुळे तातडीने त्यांनी ही चूक जी नजर चुकीने जो काय फॉर्म इथनं खालनं काय जो काय घाळ झाला किंवा काय झाले हे काय कल्पना नाही, पण त्यांनी तातडीने मला पत्रक दिलं, वरनं पाठवलं निवडणूक आयोगाला 30 तारखेला की हे अधिकृत उमेदवार Uddhav Kamble आहेत म्हणून आमच्या पक्षाने ऑफिशियली पत्रक पाठवलेलं आहे.
बरं, ओके,
मग तो 30 तारखेला आपण ते सबमिटही देखील केलेलं आहे की बाबा हे उमेदवारी मला घोषित झालेली आहे म्हणून.
बरं, ओके ओके. तुम्ही पाहू शकता हा शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून देण्यात आलेला हा AB form आहे. याच्यामध्ये पुणे महानगरपालिका येथील प्रभाग क्रमांक 36 अ नगरसेवक पदाकरिता आमच्या पक्षाकडून नजर चुकीने उद्धव लहू कांबळे आणि मच्छिंद्र दत्तू ढवळे यांना जोडपत्र क्रमांक 1 आणि जोडपत्र क्रमांक 2 देण्यात आले होते. वरील प्रमाणे झालेली चूक लक्षात घेता उद्धव लहू कांबळे यांना देण्यात आलेले जोडपत्र क्रमांक 1 आणि जोडपत्र क्रमांक 2 हेच आमच्या पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून ग्राह्य धरण्यात यावे ही नम्र विनंती. आणि याच्यावर पुण्याचे शिवसेनेचे शहराध्यक्ष, माफ करा, शिवसेनेचे सचिव संजय भाऊराव मोरे यांची खरं तर ही सही आहे.
पुण्याचे नाही, महाराष्ट्राचे.
तुम्हाला कोणी सांगितलं की ते दुसरे जे मच्छिंद्र दत्तू ढवळे यांनी देखील फॉर्म भरला हे तुम्हाला कोणी सांगितलं? आणि तुम्ही त्या ठिकाणी कार्यालयात गेला होता आणि तिथून तुम्ही फॉर्म घेतला?
नाही, असे हो, सांगतो ना. त्याच्यामध्ये मला थोडीशी अशी अधिकाऱ्यांनीच मला थोडीशी कुणकुण लागली, माहिती मिळाली की बाबा कुणीतरी एबी फॉर्म भरलेला आहे. पण मी वरिष्ठांना किंवा पुण्यातल्या काही पदाधिकाऱ्यांना विचारलं, आमच्या नेत्यांना, पण ते म्हणले बिलकुल नाही, भरलेला नाही, आम्ही त्यांना एबी फॉर्म दिलेला नाही. परंतु मी स्वतः तिकडे गेलो माझ्या पदाधिकारी घेऊन आणि सगळे तिकडे स्वतः आमचे जिल्हा प्रमुख होते रमेशजी कोंडे साहेब, स्वतः तिकडे रमेश बापू कोंडे होते, त्यांनी सुद्धा तिकडे विचारणा केली की दुसरा फॉर्म आहे का इकडे चेक करा. तर निवडणूक आयोगाने बिलकुल नाकार दिला की नाही, उद्धव कांबळेंचाच एबी फॉर्म आहे इकडे, दुसरा कुठलाही एबी फॉर्म शिवसेनेचा आलेला नाही. परंतु मला ही जी परफेक्ट माहिती होती की नाही कुणीतरी तिकडे घोळ केलेला आहे, परंतु मी लावून धरलं.
बरं,
रमेश बापू कोंडेंनी सांगितलं की नाही, आम्हाला तो फॉर्म बघायचाच आहे की नेमका आलाय का नाही आलाय, तरी त्यांनी बिलकुल नाकार दिला नाही. आम्ही सांगतोय ना म्हणले उद्धवजी किंवा कोंडे साहेब, आम्ही तुम्हाला सांगतोय की तो उद्धव कांबळेचाच एबी फॉर्म आहे, दुसरा कोणाचाही इकडे सबमिट करून घेतलेला नाही, एकच आहे.
ओके,
मग मला ते खोटं वाटलं निवडणूक आयोगाचं, म्हणून मी काय केलं, म्हणलं मला ते कागद चेक करायच्यात, तुम्ही फॉर्म चेक करा. मग ज्यावेळेस माझा फॉर्म चेक केला, माझ्या ह्याच्यामध्ये एबी फॉर्म मिळाला, दिसून आला, आढळून आला, हा बाबा माझा तर आहे. दुसरा मी ज्यावेळेस चेक करायला गेलो त्याच्यावेळेस तिथं ते एबी फॉर्म मला आढळून आला.
बरं,
त्यावेळेस मला पूर्ण माझ्या मनाला दुःख झालं, वाईट वाटलं. मी आयोगांना विचारलं की तुम्ही खोटं का बोललात, कशासाठी बोललात, काय गरज होती, काय कारण काय, याचं मी त्यांना प्रश्न विचारला तर एक पूर्ण गप्प बसले. आणि गप्प बसलेले असताना देखील मग मी तो फॉर्म मला वाईट वाटलं खूप. अनुदानाने माझ्याकडनं जो प्रकार 100% माझ्याकडनं घडल्या गेलेला आहे, मग फाटला तो फॉर्म.
काय काय घडलं, काय घडलं?
मग तो फॉर्म मी दुसरा आला कुठनं म्हणलं, हा फॉर्म मी आयोगांना दाखवला, आला कुठनं, त्यांनी उत्तर दिलं नाही. मग तो फॉर्म माझ्याकडनं फाटला गेलेला आहे, मी खाल्ला वगैरे काही नाही,
मग फाटलेला फॉर्म कुठे?
मला काय माहित नाही, मी तिथे तिथंच टाकून आलो.
आपण त्या निवडणुकीचे जे कोणी अधिकारी होते त्यांना म्हटलं की तो फाटला तुम्ही खाऊन टाकला असं त्यांचं म्हणणं आहे.
मग तसं जर असेल ना तर माझी आता मला जसं समजलं की काहीतरी निवडणूक आयोगाने काहीतरी माझ्यावरती गुन्हा दाखल करण्याची काहीतरी मागणी केली किंवा केलाय असे मला जसं समजलं, आणि काही वर्तमानपत्रामध्ये समजलं की Uddhav Kamble यांना अटक केली वगैरे वगैरे काय जे आहे, पण मला काय कुठल्याही प्रकारची अटक नाही. आणि तसं जसं मला ही बातमी मिळाली तसं मी पोलीस स्टेशनला स्वतःहून आलोय बघण्यासाठी की नेमकं काय प्रकार आहे, कुठला गुन्हा आहे, काय आहे, मला काही कल्पना नाही. म्हणून मी स्वतः पोलीस स्टेशनला आलोय बघण्यासाठी की बाबा काय.
ओके
आता मी जाऊन पहिली मागणी करणार आहे आणि निवडणूक आयोगाने जर म्हणतात की मी फॉर्म खाल्लाय तर खाल्लाय, तर माझी पोलीस प्रशासनाने मेडिकल झाली पाहिजे. आणि जर ते त्याच्यात सत्य जर आढळलं, माझ्या पोटात जर काही मेडिकलमध्ये आलं की बाबा मी फॉर्म खाल्लाय, तर 100% मी त्या गुन्ह्याला पात्रता आहे. अन्यथा तो गुन्हा त्यांनी लेखी स्वरूपात तो गुन्हा मागे घेतला पाहिजे. माझ्यावरचा जो आरोप आहे तो मागे घेतला पाहिजे.
ओके,
कारण का मी एकनिष्ठ शिवसैनिक आहे. मी या पर्वती मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून शिवसेनेचं काम करत आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, आमच्या वरिष्ठ संजय मोरे साहेबांच्या आशीर्वादाने.
ठीक आहे,
आणि मी जे आज उमेदवारी मला जे पोचपावती दिली ना, माझ्या पक्षाने जो फॉर्म दिलाय,
बरोबर, येस खरं. खर तर यांच्याकडे जो आता जो फॉर्म आहे तोच फॉर्म अधिकृत आहे असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि त्याच्यावर शिवसेनेचे सचिव संजय भाऊराव मोरे यांची सही देखील आहे.
निवडणूक आयोगाला लिहिलाय आणि पालिकेचे.
मात्र पुन्हा एकदा प्रश्न तोच पडतोय की जर हे म्हणतायत मी तो फॉर्म खाल्ला नाही, माझ्याकडे अनावधानानं फाटलाय, तर तो फाटलेला फॉर्म नेमका गेला कुठे? आणि अजून एक प्रश्न पडतोय तो म्हणजे जे ढवळे मूळ आहेत यांच्या म्हणण्यानुसार ते जर का पक्षाचे कुठले सदस्य नाहीत किंवा त्यांना शिवसेनेत ते कधी दिसले सुद्धा नाही, तर त्यांना शिवसेनेचा एबी फॉर्म कुणी दिला?